ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
डिसेंबर दोन हजार एकोणीसच्या जी आरप्रमाणे आम्हाला कॅटेगरी चार पॉईंट दोननुसार आम्हाला अधिसंख्य पदावर सेवेत पुनर्स्थापित केलं. त्यानंतर चौदा डिसेंबर दोन हजार बावीसचा जो जी आर आला त्याच्यामध्ये एक दिवसाचा तांत्रिक फंड देऊन आमच्या सेवा सेवा समाप्तीपर्यंतच्या दिनांकापर्यंत चालू ठेवण्याबाबतचा आदेश झाला. आणि त्यानंतर चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस या तारखेला जी आर आला, त्याच्यामध्ये त्यांनी जो तांत्रिक फंड होता तो क्षमापित केला. सेवाविषयक आणि सेवानिवृत्तीचे लाभ सगळं ज्यानुसार सांगितले, फक्त पदोन्नती आणि अनुकंपा या दोन गोष्टी वगळल्या सेवे सेवाविषयक आणि सेवानिवृत्तीचे सर्व लाभ जे आहेत. असं असताना देखील जाणीवपूर्वक माझा स्थायित्वाचा दाखला अडवला जातो. आणि स्थायित्वाचा जो जी आर आहे चौदा सप्टेंबर अकरा सप्टेंबर दोन हजार चौदाचा जो जी आर आहे त्याच्यामध्ये चार कंडिशन आहेत. सलग सेवा तीन वर्षाची असावी, त्याचा सेवा प्रवेश नियमानुसार असावा आणि मेडिकल फिटनेस असावा त्यांच्याकडे, आणि त्यांचे कामकाज जे आहे तीन वर्षाचं ते चांगलं असावं, सी आर चांगले असावे. या चारही कंडिशन मी पूर्ण करतोय. असं असताना देखील स्थायित्व दिलं जात नाही, नाकारलं जातं. आणि फंडाचं पण हे दोन्ही प्रस्ताव मी चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला दिले, तरी देखील अद्यापर्यंत त्याच्यावर काही नाही. आणि त्यांनी फक्त काय तुटणी लावली की व्हॅलिडिटी, व्हॅलिडिटीचा विषयच त्याच्यामध्ये येत नाही, कारण तो जी आरमध्ये अकरा सप्टेंबर चौदाच्या जी आरमध्ये पण नाही तो विषय. आणि इनव्हॅलिड झालं म्हणूनच आम्हाला सेवेमध्ये पुनर्स्थापित केलेलं आहे अधिसंख्य पदावर, त्यामुळे व्हॅलिडिटीचा विषय येत.
आता तुम्ही कुठं तुम्हाला कामाला लावलं होतं?
सांगोला तालुक्यामध्ये, हां, पोळे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पोळे मुली, सहाय्यक शिक्षक आहे.
सांगोला तालुक्यामध्ये कुठं? बर बर. आणि तुम्हाला आता काय कमी केलं, काय केलं?
काही नाही, काही नाही, फक्त स्थायित्व मिळत नाही, फंडाचा लाभ मिळत, फंड चालू होत नाही अकाउंट. आणि
तुमचा तुमचा तुम्हाला प्रायव्हेट फंडचा लाभ मिळत नाही.
नाही, फंड जुनी सर्व्हिस आहे दोन हजार सालची, त्यामुळे फंडाचा अकाउंट
बर.
आणि बदल्यांमध्ये आमचं काय केलंय त्यांनी दोन हजार वीस तारीख धरली, पण आम्हाला काय केलंय दोन हजार पासून सगळं वेतन निश्चिती केली, सगळं सेवेतले लाभ दिले, वेतनवाढी दिले, त्यानुसार पगार दिले आणि चट्टोपाध्याय वगैरे मंजूर करून सगळं वेतन काढले त्यांनी.
आता पगार वगैरे तुम्हाला व्यवस्थित मिळतोय, फक्त तुम्हाला फंडाचं खातं मिळालं पाहिजे.
व्यवस्थित चालू आहे. हा, फंडाचं खातं बदल्या आणि स्थायित्वाचं दाखला
बदल्या बदल्या कुठं पाहिजे तुम्हाला?
बदली सगळ्या बदल्यामध्ये आंतरजिल्हा असेल किंवा जिल्हा अंतर्गत असेल, या दोन्ही बदल्यामध्ये आम्हाला लाभ मिळाला पाहिजे.
तुमचं गाव वेगळं आहे का कुठं?
नाही, मला जायचंय नाशिकला बदली, पण तिकडनं सांगोला
तुमचं गाव कुठलं आहे? सांगोला. नाशिकला कशासाठी यायचं आहे?
पत्नी तिकडे सर्व्हिसला
पत्नीला इकडं बोलू शकत नाही का तुम्ही?
नाही, हायस्कूलला संस्कृत सर्व्हिसला असल्यामुळे सर्व्हिस बंद होत, त्यामुळे मला त्याचा लाभ मिळाला पाहिजे.
बर बर. आणि तुम्हाला जिल्हा बदली पण पाहिजे आणि फंड हे पाहिजे.
जिल्हा बदली हा
जिल्हा बदली करण्यासाठी काय?
हा स्थायित्व लागतं, स्थायित्वाशिवाय जिल्हा बदली होत असं
बर बर. ते नियमानुसार तुमचा हे कोणता अधिकारी तुम्हाला त्रास देतोय काय?
नियमानुसार मिळावं. शिक्षणाधिकारी प्राथमिक, त्यांनी दोन तीन वेळा भेटलो आम्ही.
कोण ते तुम्हाला
प्राथमिक शिक्षण.
बर.
हा, पण त्यांनी कसं आहे, त्याच्यावर बघितलं नाही
शिक्षण शिक्षण अधिकारी सांगोला काय जिल्हा परिषद?
नाही त्यांनी कसं खोलवरती बघितलं नाही, त्यामुळे तो आरक्षण फेटाळला.
तुम्हाला तुम्हाला काय तर अहवाल दिला असेल, काय तर दिला असेल, पत्र दिला असेल, नोटीस दिली असेल,
नाही, काही नाही, फक्त चुकीच्या ह्याच्याखाली फक्त व्हॅलिडिटी नाही म्हणून प्रस्ताव माघारी पाठवलं, लेखी काढली
तरी तरी बी तुम्ही तुम्ही कशावर लागले का?
अनुसूचित जमाती. पण हा पण नाही, पण तो जातीचा दाखला फेटाळल्यामुळे आम्हाला अधिसंख्य पदावर सेवा असा विषय, त्यामुळे व्हॅलिडिटीचा संबंध नाही.
गणित ते लागेलच नाही ना. ते बिगर जातीच्या दाखल्यावर तुम्ही कामाला लागले, ओपनमध्ये लागले.
हा, ओपन मध्ये पण नाही, अधिसंख्य पदावर घेतले आम्ही दोन हजार वीस ला घेतले, पण आम्हाला सगळं वेतनवाढी वगैरे सगळं दिलं.
बाबासाहेब तर लाग जागेवर लागलं नाही.
लागलो एस टी मध्ये लागलो मी. पण काय शासनाने काय केलं की यांचं जातीचे दाखले फेटाळले त्यांनी, म्हणून यांना अधिसंख्य पदावर वर्ग
जातीचे दाखले का फेटाळले गेले?
पुरावे नाही.
पुरावे
एकशे पन्नासच्या अगोदरचे पुरावे नसल्यामुळे
आदिवासी
आदिवासी हा
आदिवासीला पुरावे लवकर भेटतच नाही नक्की, आणि याला भेटत नाही.
भेटत भेटत
त्याच्याबद्दल तुम्ही काय प्रयत्न वगैरे केले का?
प्रयत्न चालू आहे, शंभूकांचे सगळ्यांचे प्रयत्न चालू आहे. पण कसं आहे, ते लॉबिंग मोठी आहे त्याच्यामध्ये आमदारांची, तिकडे काय या भागामध्ये मिळू आमच्या इकडे कसं आमच्या
तुमच्या काय आमदारांचा काय त्याच्यावर काम काय?
नाही आमच्या गावाबद्दल तुम्हाला उदाहरण देतो, तिथं ग्रामपंचायतचं सरपंच पदाचं आरक्षण आणि तिथे एका गडी जातीचा दाखला नाही, तुम्ही राजकीय आरक्षण देता आणि सामाजिक आरक्षण देता, हा विषय आहे. लोकसंख्या आमची ठरली त्याच्यामध्ये, फक्त आम्हाला लाभ मिळू
लोकसंख्येप्रमाणे तुम तुम्हाला मिळत नाही त्याचा, लोकसंख्येप्रमाणे जागा तेवढ्या निघतात, परंतु जागा त्या लोकांना न मिळता ओपनच्या लोकांना मिळतात किंवा इतर लोकांना मिळतात.
मिळत नाही. हा, पण नाही, ते कसं आहे, आम्हाला मिळू देत नाहीत पैसे
हेच की तुम्हाला ज्याच्यात पाहिजे त्याला पाहिजे मिळत नाही, त्यांच्याकडे सर्टिफिकेट नाही, संख्या तर त्यांची ठरलेली आहे.
आणि
बरोबर. हा हा मुद्दा महाराष्ट्रभर सगळीकडे गाजतोय आणि सगळीकडे हे प्रश्न आहे की संख्या तेवढी धरलेली आहे तुमची सात टक्के, परंतु सात टक्के जागा निघतात, त्या जागा त्या लोकांना देत नाही,
हा आम्हाला सामाजिक आरक्षण देत नसल्यामुळे त्याचा फायदा घेता येत.
काही काही ठराविक लोकांनी दाखले आहेत त्यांनाच मिळते, असंच तुमचं म्हणणं आहे ना? धन्यवाद. तुम्ही जे माहिती दिली. काय नाव तुमचं?
सुनील सुद्धा सुखदेव ननवरे ननवरे.
सुनील ननवरे. हा, सुनील सुखदेव ननवरे यांनी जी माहिती दिली आणि आदिवासी समाजावर कसा अन्याय होतोय त्याबद्दल वाचा फोडण्यासाठी आपण जे प्रयत्न करतायत त्याबद्दल तुमचं धन्यवाद. शिवक्रांती टीव्हीच्या वतीनं आपले मुद्दा सर्वापर्यंत पोहोचवले जाईल.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर आर जी खानापुरे, आदिवासी कोळी समाज सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष. आज या ठिकाणी आमचे बांधव जे आहेत ते उपोषणाला बसलेले आहेत. याचं मुख्य कारण काय, तर महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण पंचेचाळीस जमाती वास्तव्यात असून केंद्र शासनाने पंचेचाळीस जमातीला आदिवासीमध्ये समावेश केलेला आहे. सदर या यादीमध्ये पंचेचाळीस जमाती असताना सुद्धा केवळ तेरा जमातींनाच सुद्धा पिढ्यानपिढ्या लाभ मिळत आहे. एकोणीसशे पन्नास पासून फक्त हे तेरा जमाती हे जे आहेत कायम सत्तेत राहिलेले आहेत आणि कायम आमदारकी खासदारकी राखीव त्या भागात राहिल्यामुळे त्यांचं वर्चस्व आदिवासी विभागावर एकतर्फी राहिलेलं आहे. त्याच्यामुळं उर्वरित जे विस्तारित क्षेत्रातील असतील त्या लोकांना कुठल्याही प्रकारे सर्टिफिकेट असतील किंवा अनुदान असेल किंवा वैधता प्रमाणपत्र असेल किंवा नोकरीमध्ये असेल किंवा शैक्षणिकमध्ये सवलती मिळू देत नाही. जाणीवपूर्वक प्रांतावर असेल किंवा आदिवासी विभाग जे आहे परगणा समिती यांच्यावर दबाव हे आदिवासी आमदार टाकतात आणि त्याच्यामुळं कुठलाही अधिकारी सगळे पुरावे असताना सुद्धा ते देऊ शकत नाहीत, कारण त्यांच्यावर हे आदिवासी आमदार दबाव टाकतात आणि त्यांना कुठेतरी अडकू असे या प्रकारे दमदाटी करून त्यांना जाणीवपूर्वक त्या लोकांना वंचित ठेवण्याचा प्रयत्न करतात. याच्यामध्ये यापूर्वी जे आदिवासी मंत्री होऊन गेले मधुकर पिचड यांचे एकोणीसशे पन्नास पूर्वीच्या सर्व नोंदी कोळी असताना त्यांना महादेव कोळी हे दाखला देण्यात आला. त्या प्रकारे आदिवासी समाजावर अभ्यास करणारे जे स्वतः चोरी करून एका टेबलावर बसून अख्ख्या महाराष्ट्राचं संशोधन लिहून काढला असे गोविंद गारे यांनी स्वतः माफी मागितली की मी चोरी करून हे पुस्तक पब्लिश केलेलं आहे. अशा गोविंद गारेंची सुद्धा नोंद हे एकोणीसशे पन्नास पूर्वी कोळी असताना त्यांना महादेव कोळी दाखला देण्यात आला. त्यानंतर विद्यमान आमदार हिरामणी कोसकर यांचे सुद्धा एकोणीसशे पन्नास पूर्वी कोळी असताना त्यांना महादेव कोळीचा दाखला देण्यात आला व वैधता प्रमाणपत्र देण्यात आला. त्याच प्रकारे किरण लहामटे जे सध्या अकोलाचे आमदार आहेत त्यांना सुद्धा एकोणीसशे पन्नास पूर्वी कोळी नोंदी असताना त्यांचे सुद्धा महादेव कोळी दाखला देण्यात आला. पण तोच न्याय इतर क्षेत्रातील लोकांना लावण्यात येत नाही. ते एकोणीसशे पन्नास पूर्वी नोंदी कोळी आहेत तर तुम्ही एस पी सी मध्ये आहेत असं अन्याय याच्याद्वारे केला जातो. त्याच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामधून हा उठाव गेल्या एकोणीसशे पन्नास पासून चालू आहे. तरी सुद्धा ह्या केवळ पंचवीस आदिवासी आमदार जे आहेत ते सत्तेत असल्यामुळं मुख्यमंत्र्यांना आम्ही राजीनामा देऊ आणि तुमचं सरकार कोसळू, त्यामुळे सरकार धोक्यात येईल अशी दमदाटी करून मुख्यमंत्र्यांना सुद्धा कुठलाही निर्णय घेऊ देत नाहीत आणि प्रत्येक मिटिंगमध्ये ते कुठलीही कमिटी स्थापना होऊ देत नाही आणि त्यांचा मिटिंग उधळून लावतात. त्याच्यामुळं आज हा समाज आरक्षणापासून सामाजिक आर्थिक प्रगतीपासून वंचित जाणीवपूर्वक या आदिवासी आमदार ठेवले आहेत. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात जे बोगस आदिवासी आमदार आहेत या विद्यमान पंचवीस मध्ये सुद्धा पंधरा ते सोळा आमदार हे बोगस आहेत, जे मूळ आदिवासी नसताना त्यांनी मध्य प्रदेश गुजरातमधून महाराष्ट्रात येऊन स्थायिक होऊन पैशाच्या बळावर दाखले काढून त्यांनी आमदारकी बळकावलेले आहे. त्यामुळं त्यांच्याविरोधात सुद्धा आम्ही मोहीम उघडलेली आहे. त्यानंतर जो मतदारसंघ आहे पिढ्यानपिढ्या त्या तेरा जिल्ह्यामध्येच राखीव करण्यात आहे. ऍक्च्युली संपूर्ण महाराष्ट्राचे लोकसंख्या ह्या आमदारकी राखीव करण्यासाठी जे झालेले आहे, पण जे मतदारसंघ जे आहे ते फक्त तेरा जिल्ह्यामध्येच राखीव करण्यात आले, ते मुक्त मतदारसंघ झाले पाहिजे. पण एस टी समाजाचा मतदारसंघ तिरके आहे, पण एस टी समाजाचे मतदारसंघ जे आहेत एस टीसाठी अनुसूचित राखीव ते तिरके नाही, हे हा खूप मोठा अन्याय आहे. त्याच्यामुळे मुक्त मतदारसंघ हे होणे गरजेचं आहे. त्यानंतर अनुसूचित जमाती जो वर्गीकरण आहे तो होणं गरजेचं आहे. पेसा आणि नॉन पेसाचे वर्गीकरण करून त्या भागातल्या लोकसंख्येनुसार अकरा आमदार हे त्या भागात तेरा जिल्ह्यात राखीव करण्यात यावं आणि उर्वरित जे चौदा आमदार जे आहेत ते विस्तारित क्षेत्रासाठी राखीव करण्यात यावे. त्या भागात लोकसंख्येनुसार दोन खासदार त्या भागात राखीव पाहिजे. त्यानंतर विस्तारित क्षेत्रासाठी दोन खासदार हे राखीव करण्यात यावे, एवढी मागणी आमच्या समस्त तेहतीस जमातीच्या बांधवांचा आहे. तरी सरकारने याची तात्काळ दखल घ्यावी एवढंच विनंती करतो. धन्यवाद.
तर ती जी मागणी आहे ते रास्ता आहे, बरोबर आहे. आता सध्या परत महिला धोरण जे आलेलं आहे त्या महिला धोरणाबद्दल तुमचं काय मत आहे?
सदर जे महिलांच्या बाबत धोरण राबवलं जात आहे, सदर महिलांना ही योजना वेगवेगळे सक्षम करण्यात आवडते योग्य योजना आहे. तरी त्यासाठी सरकारने योजना बनवण्यापेक्षा योजना ग्राउंड लेवलला कसे पोहोचतील, त्यामध्ये भ्रष्टाचार कसं होणार नाही, प्रत्येक महिला लाभार्थी कसे होईल, यासाठी पूर्ण सकल योजना राबवण्यात यावी.
हे जे आता महिला विधेयक पास झाले आणि त्याच्यामध्ये जे आरक्षण ठेवलेलं आहे त्याबद्दल आपलं काय मत आहे?
सदर गेल्या अनेक वर्षापासून पाहिलं असता सरकारी असले किंवा कुठल्याही राजकीय क्षेत्रात महिलांना कमीच प्रतिनिधित्व मिळालेले आहे, कायमच त्यांना दुय्यम भूमिका मिळालेली आहे. त्याच्यामुळं खरं तर या महिलांना कुठेतरी एक समान संधी आपण फक्त बोलताना मीडियासमोर बोलतो, पण प्रत्यक्षात त्यांना दिलं जात नाही. तरी महिलांसाठी समान संधी कसं उपलब्ध होईल त्यानुसार मोठ्या योजना राबवण्यात यावं.
महिलांसाठी जे आता राजकीय आरक्षण मिळणार आहे ते आता आदिवासी यांना पूर्णपणे मिळेल का, किंवा तुम्हाला त्याच्याबद्दलची काय माहिती आहे का?
आता येणाऱ्या काळात महिलांना सुद्धा राजकीय आरक्षण लागू करण्याचा प्रयत्न चालू आहे, पण यापूर्वी जे सरपंच पद असतील, वेगवेगळ्या जिल्हा परिषद पद असतील, खरंच त्यांना दिलेलं आरक्षण त्यांना मिळालं आहे का? कारण की बरेचसे सरपंच असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, महिला आहेत, पण त्यांना कारभार जो आहे तो त्यांना चालवण्याचा अधिकार जास्त मिळत नाही. ते घरचे असतील, भाऊ असेल, वडील असेल, हेच शक्यतो हे चालवतात. ते कुठेतरी थोडाफार कायद्यादृष्टी पायबंद घालण्यात यावं.
आता नवीन विधेयकामध्ये आमदार आणि खासदारासाठी महिलांना आरक्षण ठेवण्यात आलेलं आहे, त्यामध्ये वन थर्ड महिला या नवीन खासदार आणि आमदार होणार आहे, तर त्याबद्दल आदिवासी लोकांचं काय मत आहे?
सदर आदिवासी महिला जे आहेत अजून त्यांना कुठल्याही आरोग्याच्या सेवा कुठेही मिळत नाही. याचं मुख्य कारण काय की त्यांचा सदस्यत्व कुठं नाही आहे, त्यांचा आवाज दाबला जातो. त्यांना जर आणि आवाज उठवण्यासाठी विधानसभेचं प्रतिनिधित्व आहे त्यांचा वाढवणं गरजेचं आहे. कारण की महिलांच्या समस्या त्यांना जास्त माहीत असतात पुरुषांपेक्षा. त्यामुळे त्यांचा आवाज जर पोचला आणि एखाद्या मोठ्या पदावर ते गेले, मंत्री वगैरे झाले त्या खात्यात, तर ते शंभर टक्के न्याय देऊ शकतात. त्यामुळे हे जो निर्णय आहे तो योग्य आहे अतिशय.
तो आदिवासी लोकांना बरोबर मिळेल का, महिलांना प्रतिनिधित्व ते बरोबर मिळेल का, असंच बोगस येईल असं काय तुम्हाला आणखी काय सांगू वाटतं
आदिवासी महिलां जो आहे जे खरे आदिवासी आहेत त्यांना कुठल्याही प्रकारचे त्रास न देता चौकशीच्या कायद्याच्या चौकटीत न बसवता त्यांना सगळ्या सुविधा मिळायला पाहिजे, सर्टिफिकेट मिळायला पाहिजे. त्याद्वारे ते मोठ्या पदात जातील, खासदार वगैरे होतील आणि त्यांना सगळे पक्ष संधी देतील. राखीव असल्यामुळे त्यांना कुठल्या परिस्थितीत संधी द्यावं लागते आणि त्या राखीवमुळे ते संधी मिळेल.
मिळेल?
हा
आता जे आरक्षण जे विधेयक आलेलं आहे त्या विधेयकामध्ये जे वन थर्ड महिला येणार आहे त्या महिलांमध्ये आदिवासी लोकांना आरक्षण ठेवलेलं आहे का?
हा हा त्यामध्ये सध्या तरी लोकसंख्येनुसार जो आहे तो ठेवलेला नाही, तो ठेवण्यात यावा. आदिवासी महिलांसाठी स्पेशल कोटा वाढवून ठेवण्यात यावं.
आणि आता याच्यापेक्षा व्यतिरिक्त आपल्या काय मागण्या आहेत सरकारला?
सरकारकडे एकच मागणी आहे की बाबा हे पंचायत जमाती आहे, ज्यांच्या लोकसंख्येवर तुम्ही सगळं निधी केंद्राकडून घेता, आमदारकी आणि खासदारकी राखीव ठेवता, प्रत्यक्ष त्यांना मिळतं का नाही आणि कायद्याच्या चौकटीमध्ये न अडकवता, कारण की एकोणीसशे पन्नास पूर्वी आदिवासी समाज शिकलेला नव्हता, जे काय असेल ते ब्रिटिशांनी तो कायदा केलेला आहे. त्यामुळे जे नोंदणी जे आहेत रेड ॲक्टनुसार ते प्रत्येकाला माप लावून पट्टी लावून यांना चौकशी करण्यात येऊ नये. कारण की जो भाग तुम्ही पेसा विस्तार क्षेत्रात लावता, ज्या तेरा जिल्ह्यामध्ये तो नियम लावताय की आता काशीराम पावरा जे आमदार आहेत ते मूळ महाराष्ट्राचे नाही, तरी सुद्धा त्यांना तुम्ही व्हॅलिड दिलेलं आहे आणि त्यांच्या चार दाखल्यावर तुम्ही चार कागदपत्र व्हॅलिड दिलेलं आहे. पण इतर विस्तारित क्षेत्रातल्या मात्र तुम्ही पन्नास पिढीचे पुरावे मागतात, मूळ महाराष्ट्र असून सुद्धा पुरावे असताना सुद्धा विनाकारण काहीतरी हा पुरावा दाखवा, हे दाखवा असे कारण सांगून त्यांना तुम्ही मान्यता. पण चार दाखला एखाद्या उतार्यावर एखादा काही शोध दाखला तुम्ही काशीराम पावराला तुम्ही वैधता प्रमाणपत्र दिले आणि एक तरी आमदार आहे की एका तासामध्ये त्यांनी दाखल्यासाठी अर्ज केला आणि एका तासात त्याला वैधता प्रमाणपत्र दिला, कुठल्याही पोलीस चौकशी नाही, कुठले कागदपत्र नाही, हे त्यांना देतात तोच नाही संपूर्ण महाराष्ट्र लागू करण्यात यावा.
मुळात आदिवासी समाजाचं एक सामाजिक संघटन असायला पाहिजे. सामाजिक संघटन जे असतं ते शासन मान्य जर ती संघटना असेल तर त्या संघटनेमार्फत जर सांगितलं की हा माणूस आदिवासी आहे तर त्याला ती सर्टिफिकेट देता येतं. अशा काय आपली संघटना एखादी आहे का अशी तुमच्या माहितीत?
आता महाराष्ट्रामध्ये बरेचसे आदिवासी संघटना आहेत, वेगवेगळ्या समाज आहेत, प्रत्येक जमाती संघटना आहेत, पेसा क्षेत्रात राहण्यास संघटना आहेत. पण सरकार हे कुणी संघटना सांगितलं तर त्यांचं काय ऐकत नाही, कारण की संघटना व अधिकारी म्हणतात की जे सरकार नियम केले तोच ते आम्ही फॉलो करतो. आणि बरेचसे विस्तारित क्षेत्र हा प्रश्न जो आहे विस्तारित क्षेत्रातला प्रॉब्लेम आहे, जे सत्तेत नाही त्यांचा कधी आमदार आदिवासी झाले नाही त्यांचा हा प्रश्न आहे. इतर तेरा जिल्ह्यात जे आहे त्यांना कुठल्याही अडचणी येत नाही.
आपल्याचं काय आहे, जर आपली सामाजिक संघटना शासनमान्य म्हणजे जे संघटना ट्रस्ट म्हणून रजिस्टर असते तीच संघटना शासनाकडे जाऊन शासनमान्य करून घ्यावी लागते. अशा शासनमान्य संघटना का आपल्या समाजाने केलेल्या आहेत का?
सदर संघटना जी आहे, आता मी ज्या संघटना संस्थेमध्ये ती रजिस्टर्ड संस्था आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कार्य करत आहे. संपूर्ण असं एकही जिल्हा नाही जिथं आपली संघटना नाही. ती शासनाकडून जे आहे, शासन बरेचसे आमच्या पत्राची दखल घेतो सर्वात.
मूळ प्रश्न माझा आहे, ती संघटना शासनाकडे जाऊन शासन मान्य करावी लागते, तर ती शासन मान्य करून घेतली आहे काय किंवा करायची?
काही संघटना आमच्यातल्या आहेत ते शासनमान्य करून घेतलेल्या आहेत. काही संघटना आहेत त्या अजून दिलेल्या आहेत, काही प्रोसेसमध्ये आहे.
त्या संघटना शासन मान्य जर असेल तर त्या संघटनेने जर पत्र दिलं की आमचा आमचा माणूस हा आदिवासी आहे, याला आम्ही ओळखतो, तर त्याला सर्टिफिकेट मिळतं मिळतं असं असं आहे.
नाही तसं नाही तसं मिळत नाही.
आदिवासी क्षेत्रातच मिळतं. आदिवासी क्षेत्रातच याच संघटनेमध्ये या संघटनेची तुम्ही एक संघटना तुमचं त्याच्यामध्ये सामील नाही, एक समाज, त्या समाजाची संघटना जर असेल, ती संघटना शासनमान्य झाली, शासनाने सांगितलं की ह्या आदिवासी संघटना आहे, तर त्या संघटनेने दिलेलं पत्र हे ग्राह्य धरलं जातं.
परीक्षा
तर असा तुम्ही काही प्रयोग करायचा किंवा
या भागात विस्तारित क्षेत्रात तो भाग धरला जात नाही.
चालतंय,
राहिलेल्या तेरा जिल्ह्यामध्ये एखाद्या संघटनेचं पत्र जर दिलं तर ते ते सर्टिफिकेट दिलं जातंय, वैद्यकीय प्रमाणपत्र दिलं जातंय.
हा
राहिलेल्या उर्वरित बाकीच्या जिल्ह्यामध्ये तसं होत नाही.
त्या त्या समाजाच्या संघटनेसाठी तुम्ही संलग्न व्हायला पाहिजे किंवा त्याच्यासाठी तुम्ही प्रतिज्ञा घेतल्या पाहिजे, जाऊन बोललं पाहिजे किंवा त्यात संलग्न झालं तर तुमची ओळख होईल, देणं घेणं होईल किंवा या समस्या आहेत त्या सगळ्यांना सोडवण्यासाठी प्रत्येकाने एकामेकाच्या संघटनेसाठी समन्वय साधला पाहिजे. तर तो समन्वय साधण्याचा प्रयत्न आपण कोणी करणार आहात का? केलेला आहे.
आमच्या सदर संघटना जे आहेत त्यांच्यासोबत बैठकी वगैरे असतात. आमचा प्रश्न मांडतो, ते आम्हाला प्रश्न देतात. तो समन्वय आमचं चालू आहे. जे गैरसमज आहे ते हळूहळू दूर होत चाललेलं आहे.
दोन वेळा मुख्यमंत्री तुमचं नाव सांगा सर्वप्रथम.
मी प्राध्यापक डॉक्टर आर जी खानापुरे, आदिवासी कोळी जमात सामाजिक संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आहे.
हा, आर्थिक आरती खानापुरे साहेब यांनी आदिवासी समाजाच्या ज्या समस्या मांडल्या त्याबद्दल मी संपादक शिवक्रांती टीव्ही न्यूज त्याबद्दल तुम्हाला अभिनंदन करतो. धन्यवाद.